हे खोड सुकणार नाही आणि रिव्हर्स फ्लो पण होणार नाही. ती दोन पानं सातत्याने खालून वर अन्न घटक ओढत राहतील आणि खोड जसंच्या तसं हिरवं राहील, बरोबर. आणि जर सगळी पानं कापली तरच त्याचा रिव्हर्स फ्लो होईल आणि 2 ते 2.5 महिन्यामध्ये ते झाड पूर्णपणे सुकलेलं असेल. या खोडामध्ये कंटेंट असलेलं 70 ते 80 लिटर पाणी हे सगळं पिलाला मिळेल.
तुमचा व्हिडिओ पाहिला होता मी, त्याच्यानंतर पिलं राखले तर ते निसवण चालू झाली त्याची.
हो हो,
या पिलाची सगळी पत्ती होऊन गेली,
अगदी पत्ती होऊन जाणार, कोरडं होऊन गेलं असेल सगळं.
पिलाचा खोडवा राखला म्हणजे तुमचं 50% खर्च तिथंच बचत झाला.
हो, पण इथून पुढच्या काळामध्ये खोडवा ठेवू नका, त्याचं कारण लक्षात घ्या. खोडव्यात आता तुला किती टक्के झाडं हातात येतील हे मला फोन करशील, बरोबर? वजन किती आलं मला सांगशील, रोगराई किती वाढली मला सांगशील. म्हणून केळी आणि पपई याचं क्रॉप रोटेशन करायचं. एक पीक घ्यायचं, केळी काढून टाकायची, पपई लावायची. माढा करमाळा टेंभुर्णीमध्ये एक पीक घ्यायचं, ऊस लावायचं, 100 टन ऊस काढायचा एकरी. ऊस काढला लगेच केळी लावायची. आपण सगळ्यांनी नंदुरबार, जळगाव, नांदेड, हिंगोलीवाल्यांनी केळी काढायची, पपई लावायची. पपई 12 महिन्यातच संपवायची आणि इमिजिएट त्याच्यावर केळी लावायची. 17 महिने, 11 महिने, 14 महिने नाही, शेत तयार करायचं एक महिन्यात. हा हा, व्हायरस जास्त पसरण्याचं कारण असं आहे की तुम्हाला जी रोपं मिळतात 30 मुळात गुणवत्तेची नसतात. 15 नंबर यावर्षी पूर्णपणाने फेल झाली आणि ती होणारच होती हे माहित होतं, म्हणून आपण 5 वर्षात एकही 15 नंबर बनवलं नाही. या भैया, आपण कुठले?
अमरावती, धामणगाव.
बरोबर. या दोन फोटो घेऊ आपण. कसली शेती करता तुम्ही? हो हो.
आपला घेऊ फोटो सगळे सोबत. तुम्ही थांबा एक मिनिट सर, आमचा फोटो घेऊ दे.
49
एकच ग्रुप मध्ये
वसमतवाले तेवढे.
वसमत हिंगोली या.
मग नंतर
भैया घेऊन घे जरा.
वसमत आली का सगळे?
हा बरोबर, सगळे.
भैया थोडा मागे जा ना, पूर्ण फोटो आला पाहिजे. जा मागे.
नाही नाही, होत्या ना ते.
हा, येस, रेडी. या मोबाईलमध्ये अजून एक.
तसं नाही सर, तुमच्या घेतो ना, तुम्ही थांबा, तुमचा फोटो आम्ही घेतो आमच्या ग्रुपमध्ये, काय अडचण नाही. थांबा तुम्ही.
इकडेच थांबा. पहिलं मॉडेल आहे कांद्याच्या बेडच्या सेंटरला केळी लावली आणि दुसरं मॉडेल आहे दोन कांद्याच्या बेडच्या मध्ये बाजूला फट्टीत केळी लावली. तुम्हाला काय वाटतं कोणतं सोयीचं आहे? ते कांद्यात लावलेलं का हे?
हे वाला, बरोबर. आता तुम्हाला हे सोयीचं वाटतं आहे. आता त्याच्या बाजूने जी माणसं चालताय ती कुठे चालताय? फट्टीत चालताय. मग त्याच्या मुळाच्या कक्षेचं काय होते? दाबल्या जाते, बरोबर.
दाबल्या जाते.
आता ठीक आहे, हा कांदा काढणीला येईल तेव्हा ह्या केळीचं पान केवढं असेल? एवढं असेल ना. मग केळी खराब होईल का राहील? खराब होईल. आणि समजा कांद्याच्या बेडमध्ये केळी लावलेली आहे तर ॲडिशनल नळी टाकण्याची गरज आहे का?
नाही.
ह्या केसमध्ये आमचा धंदा जास्त, तुमच्या खिशाला चाट, बरोबर.
हो हो हो.
त्या केसमध्ये तुमचा खर्च कमी, त्याच पाण्यावर, त्याच खतावर, त्याच ठिबकवर कांदा पण आणि केळी पण. जैन इरिगेशन कायमस्वरूपी शेतकऱ्याचं हित लक्षात घेते कायमस्वरूपी.
न्यूट्रिएंट कम.
आणि म्हणून मी तुमच्याकडनं प्रश्न देऊन ते विचारून घेतलं.
सर, कांद्याच्या बिवड्याचा फरक पडतोय का मग?
त्यामुळे कांद्याच्या सेंटरला केळी लावणे, कांद्याच्या बेडवर केळी आणि कांदा एकत्र लावणे हे मॉडेल आपल्याला प्रमोट केलं पाहिजे.
कांद्याचं नत्र त्याला उपलब्ध होते का मग?
बरोबर.
साहेब, याच्यात एक सांगा मला, आता कांद्याला आपण तणनाशक मारलं, मग त्याला प्रॉब्लेम येईल परत कांदे.
हां, हो, हां. मग त्या केसमध्ये ऐकून घ्या, आलं माझ्या लक्षात.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
कांद्याला आधी तणनाशक मारून मग कांदा केळी लावायची. कांद्याला केळीला तणनाशक चालणार नाही.
नाही.
परत दुसरा मुद्दा विषय असा आहे, याला हे 4 महिन्याचं पीक आहे, याची जे स्टेप बाय स्टेप आपण खतं देतो, आधी नत्र पुरत, नंतर पोटॅशचा मारा करतो त्याच्यावर, 05234चा मारा करतो.
हो हो हो,
त्याची केळीवरती काही अपाय होऊ शकतो?
केळीला फायदाच आहे.
फायदा कसं काय? त्याच्या कमी वयात त्याला 05234 मिळत आहे केळीला.
कोणाला? मग चांगली गोष्ट आहे ना.
छोट्यापणात नको आहे ना.
असं कोणी सांगितलं बाळा? तुझं गाव कोणतं?
आता आहे ना, आता माहिती जी
एक मिनिट, तुझं गाव कोणतं?
शिरसोलीचा.
बर. अरे भल्या माणसा, केळी पिकाचा तज्ज्ञ मी आहे.
बरोबर.
केळीला 4 महिन्याच्या आतमध्ये सगळा स्फुरद द्यायचा आहे, बरोबर. म्हणून तू जर कांद्याला 05234 देणार असेल तर त्याचा फायदा केळीला आहे, कारण केळीची पहिल्या 4 महिन्यामध्ये स्फुरदाची गरज सगळ्यात जास्त आहे.
आणि
4 महिन्यानंतर केळीचं 05234 आणि 1261 बंद करायचं आहे 4 महिन्यानंतर, बरोबर.
4 महिन्या.
म्हणून त्याचा त्याला फायदा आहे, नुकसान नाही. लक्षात. हां, त्याचं उद्दिष्ट थंडीपासून बागेचं प्रोटेक्शन, बरोबर.
साहेब, हे जे लावलं याचं उद्दिष्ट काय?
असं हिवाळ्यामध्ये टनेलमध्ये केळी लावायची, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात टनेल काढून टाकायचं.
आता याची न त्याची ग्रोथ डबल राहील. नेट हाऊसमधली केळी पाहिली का? किती जोरात ग्रोथ आहे? का आहे? थंडीपासून बचाव आहे. तिथं सकाळी 6 वाजता आपण फॉगिंग सिस्टीम चालवतो, ज्याच्याने तापमान वाढतं आणि केळीची ग्रोथ होते. बरोबर? अजून काय प्रश्न आहे भैया? अजून तुझ्या मनात काय असेल विचार.
शंका ठेवू नको.
हा, शंका नाही ठेवायची.
हो सर.
हा.
सर.
हा.
सांग सांग पुढे ये. 50 शेतकऱ्याला समजा पुढे आहे ना.
केळीमध्ये टरबूज लावले.
हो हो, चालेल, पण तुला टरबुजावर फवारणी घ्यावी लागेल आणि टरबुजाचं इन्सेक्ट कंट्रोल ठेवायला लागेल, तेवढं न्यूट्रिशन वाढवायला लागेल.
मिराकल तर चालेल का सर? मग केळीच्या ग्लायसेल मिराकल.
केळ कोणत्याही म्हणजे केळीला तर आपण कोणतंच तणनाशक मारू नका.
फक्त कॉन्टॅक्ट वगैरे
काहीच नाही, तणनाशकच मारू नका. गरज काय आहे मला सांगा ना. मल्चिंग टाका. का तणनाशकावर पैसे खर्च करता? इंटरक्रॉप करा. तणनाशकाने 25 वर्षानंतर तणनाशकाचे परिणाम काय आहे हे तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा.
क्षारयुक्त होऊन जाईल जमीन पूर्ण.
नाही नाही, त्याच्या पुढचे फार मोठे प्रॉब्लेम आहे.
सर, ते SRT वाले जे सांगतात की तणनाशकाचा वापर करा.
नाही, SRT नाही, SRT नाही सांगत कधीच. SRT नाही सांगत कधी.
तणनाशक वापरू नका. आज पंजाब राज्याचा जर सगळं उद्ध्वस्त झाला असेल तर ते तणनाशकाने झालं.
सर, मल्चिंग पेपर टाकायचा आणि नाही टाकायचा फायदा?
मल्चिंग टाका. मल्चिंग पेपर टाकला तर हिवाळ्यामध्ये झाड थांबणार नाही, उन्हाळ्यामध्ये मुळाची कक्षा सुकणार नाही, वॉर्म क्लायमेट राहील, मुळांचा विकास होईल, झाडाची ग्रोथ होईल, उत्पादन जास्त मिळेल, बाग 10 महिन्यात 100% कापणी.
कापण्यात येईल.
चला या.
धन्यवाद सर.
काही काही.